पंढरपूर भोर महाड राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी दिनांक 19 जून रोजी झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे दरड कोसळून रस्ता खचला गेलाय. त्यामुळे या ठिकाणी रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत अरुंद व धोकादायक झालाय. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं दरड कोसळणे, झाडं पडणे, रस्ता खचणे, माती वाहून जाणे अशा स्वरूपाच्या घटना घडल्यानं जीवित आणि वित्तहानी होण्याच्या घटना यापूर्वी घडल्या आहेत. सद्य परिस्थितीत महाड तालुक्यामध्ये पावसाच्या परिस्थितीनुसार या भागातील डोंगररांगांमधून वाहणाऱ्या पाण्यासोबतच दरड, डोंगरांवरील झाडे महामार्गावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच वरंध घाटातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सदरचा महाड हद्दीमधील राष्ट्रीय महामार्ग हा घाटाचा भाग कोणतीही दुर्घटना टाळण्याच्या दृष्टीने 31 ऑगस्ट 2024 या सदर कालावधीकरता रायगड जिल्हा हद्दीमधील वाहतूक सर्व प्रकारच्या वाहतुकीकरता बंद करण्याबाबत कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग पेण आणि पोलीस अधीक्षक रायगड यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केलेली अधिसूचनाही मान्य करून या सूचनांचं पालन करावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे.